प्रेम बिऱ्हाडे या तरुणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्याने पुण्यातील मॉडर्न आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेजवर गंभीर आरोप केले आहेत. मॉडर्न कॉलेजने मला व्हेरिफिकेशनला मदत न केल्याने मला नोकरी गमवावी लागली, असा आरोप प्रेम बिऱ्हाडेने केलाय. प्रेमने आपलं पदवी शिक्षण पुण्यातील मॉडर्न आर्ट्स कॉमर्स कॉलेज येथे घेतलं. 2020 ते 2024 या काळात त्याने BBA ची पदवी घेतली. यानंतर मागील वर्षी त्याची इंग्लंडमधील युनिव्हर्सिटी ऑफ ससेक्स विद्यापीठात निवड झाली. यासाठी त्याला 7 लाखांची ससेक्स इंडियन स्कॉलरशिप मिळाली. यातून त्याने Masters in Marketing and Consumer Psychology या विषयात शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याला इंग्लंडमध्येच एका कंपनीत logistic and supply warehouse operative म्हणून नोकरी मिळाली. नोकरी लागल्यावर निवड प्रक्रियेचा भाग म्हणून मागील 5 वर्षाची पडताळणी कंपनीकडून करण्यात आली. मॉडर्न कॉलेज सोबत कंपनीने पडताळणीसाठी संपर्क केल्यावर सुरुवातीला त्यांनी टाळाटाळ केली आणि नंतर प्रेम बिऱ्हाडे हा आमचा विद्यार्थी नाही अशी प्रतिक्रिया कंपनीला दिली. यामुळे मला ही नोकरी गमवावी लागली, असा आरोप प्रेम बिऱ्हाडेने सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत केला आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. प्रेम बिऱ्हाडे म्हणाला, माझ्या कॉलेजच्या विभाग प्रमुख लॉलिटा दास यांनी आम्हाला तुझ्या कंपनीतून मेल आला होता, पण तुम्हाला या संदर्भात कॉलेजच्या उपप्राचार्य सरदेसाई मॅडम सोबत बोलावं लागेल असं सांगितलं होतं. मात्र उपप्राचार्य सरदेसाई यांना खूप मेसेज आणि कॉल केल्यावर त्यांनी सांगितलं की तू तुझ्या विभाग प्रमुखांशीच बोल. मी पुन्हा विभाग प्रमुखांशी बोललो तर त्यांनी मला विचारलं की तुझे डॉक्युमेंट्स तर व्हेरीफाय केलेले आहेत, पण तुझी जात काय आहे? यावेळी त्यांनी मला हेही सांगितलं की सरदेसाई मॅडमच्या सांगण्यावरून आम्ही तुला शिफारस देऊ शकत नाही, असं प्रेम बिऱ्हाडे यांनी सांगितलं. प्रेम पुढे म्हणाला, पण मला त्यांच्याकडून शिफारस नको होती, मला त्यांच्याकडून फक्त हे कन्फर्मेशन हवं होतं की मॉडर्न कॉलेजचा 2020 ते 2023 या काळात विद्यार्थी होतो. लॉलिटा दास मॅडमनी मला तेही देण्यास नकार दिला. त्यांनी माझ्यावर आरोप केलेत की मी नियमितपणे कॉलेजला येत नसे, मी प्रामाणिकपणे कॉलेज केलं नाही. मात्र हे सगळं असेल तर कॉलेजने मला पास कसं केलं? मला इंग्लंडला प्रवेश मिळाल्यावर कॉलेजने 2 शिफारस पत्र कशी दिली, असा प्रश्न प्रेमने आपल्या इंस्टाग्रामवरील व्हिडिओत विचारला आहे. आता बघूयात मॉडर्न कॉलेजने काय स्पष्टीकरण दिलं. या प्रकरणावरून टीका झाल्यानंतर मॉडर्न विद्यापीठ प्रशासनाने 17 ऑक्टोबरला पत्रक काढत अनेक दावे केले आहेत. त्यांनी म्हटलं, आमच्या महाविद्यालयातील माजी BBA विद्यार्थी प्रेमवर्धन नरोत्तम बिऱ्हाडे यांनी जून 2020 मध्ये प्रवेश घेतला आणि जानेवारी 2024 मध्ये पदवी पूर्ण केली. ते सातत्याने महाविद्यालय, प्राध्यापक आणि प्राचार्य यांच्या विरोधात सोशल मीडियावर चुकीचे आरोप करत आहेत.
बदनामीकारक वक्तव्य करत आहेत आणि हेतुपुरस्सर महाविद्यालयाची प्रतिमा मलिन करत आहेत. त्यांच्या महाविद्यालयीन काळात त्यांच्या वर्तवणुकीविषयी काही तक्रारी होत्या, म्हणून संस्थेच्या नियमांनुसार असा रेफरन्स देणे योग्य नसल्याचा निर्णय घेण्यात आला. त्यांच्या या सोशल मीडिया पोस्ट वारंवार चुकीची माहिती पसरवत आहेत, असा आरोप मॉडर्न विद्यापीठ प्रशासनाने केला. विद्यार्थ्यांमध्ये गैरसमज निर्माण केला जात आहे आणि महाविद्यालय व प्राचार्यांसोबत महिला प्राध्यापकांची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न होत आहे. हे सर्व प्रकार बदनामी, सायबर छळ व सामाजिक अशांततेला खतपाणी घालणारे आहेत, असाही आरोप मॉडर्न प्रशासनाने केला. एका वृत्तवाहिनीशी बोलताना प्रेम बिऱ्हाडे म्हणाला, कॉलेजनं पत्रक काढून माझ्यावर आरोप केल्यानंतर मला असं सांगितलं आहे की आम्ही तुमचं व्हेरिफिकेशन करायला तयार आहोत, पण आता माझ्या हातून ती नोकरी गेलेली आहे. मला कॉलेजकडून फक्त आणि फक्त व्हेरिफिकेशनची गरज होती. माझ्या कंपनीतून जेव्हा कॉलेज प्रशासनाला मेल आला तेव्हा त्यांचं काम इतकंच होतं की मी या कॉलेजचा विद्यार्थी आहे हे सांगणं, पण कॉलेजने हे सांगण्यात टाळाटाळ केली. मी त्यांना माझी शिफारस करा अशी विनंती केली नव्हती. माझा जेव्हा प्रवेश झाला तेव्हा याच कॉलेजने मला 2 शिफारस पत्र दिली होती, असंही प्रेमनं सांगितलं. यामुळे आता हे करून काहीही उपयोग नाही. माझी नोकरी गेली आहे आणि ती मला आता परत मिळणार नाही. माझ्यासोबत जे काही घडलंय ते केवळ जातीय मानसिकतेतून झालं आहे. माझी नोकरी जाण्यासाठी modern arts and commerce college हेच पूर्णपणे जबाबदार आहे, असा आरोप प्रेमनं केला आहे. वंचित बहुजन आघाडीचे महासचिव वकील प्रियदर्शी तेलंग यावर म्हणतात, सीमा पार केली तरी जातीय भेदभाव संपत नाही, उलट परदेशात हा भेदभाव नवीन रूप घेऊन पुढे येतो. अमेरिकेतील सिस्को प्रकरण आणि आताचे प्रेम बिऱ्हाडे यांच्या युके मधील अनुभव हेच अधोरेखित करतात. जातीमुळे अनेक पात्र आणि प्रतिभावान लोकांना नोकरी, शिक्षण आणि प्रतिष्ठेपासून वंचित राहावे लागते. प्राचार्य एकबोटे यांच्या पत्रातून स्पष्टपणे संस्थेची दुहेरी भूमिका आणि जातीय मानसिकता दिसते. प्राचार्य एकबोटे आणि ज्यांनी जातीय मानसिकतेतून असा निर्णय घेतला त्यांच्यावर नागरी हक्क संरक्षण कायदा 1955 आणि जातीय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई केली पाहिजे, असं मत तेलंग यांनी व्यक्त केलं. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी एक स्वर प्रतिक्रिया दिली आहे. नंदुरबार सारख्या मागास आदिवासी जिल्ह्यातून युनायटेड किंगडम पर्यंतचा प्रेमचा प्रवास अत्यंत कठीण होता. त्याची ही कहाणी हा एक जिवंत पुरावा आहे. सामाजिक आणि आर्थिक अडथळे पार करूनही जातीय भेदभावाची दुष्ट साखळी दलित युवकांची पाठ सोडत नाही. या प्रकरणाकडे तातडीने लक्ष देणे आणि जबाबदारी निश्चित करणे आवश्यक आहे. प्रेमची कहाणी ही केवळ त्याची वैयक्तिक व्यथा नसून अशा हजारो दलित विद्यार्थ्यांची आहे, ज्यांच्या आकांक्षा जातीय भेदभावांमुळे उद्ध्वस्त होतात, असं मत आंबेडकरांनी व्यक्त केलं. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.